येवला येथील मुख्याध्यापक सहविचार सभेत चर्चा करताना धुळे जिल्हा मुख्याध्यापक संघाचे सचिव श्री उदय तोरवणे सर व शिंदखेडा तालुका मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष श्री एस ए कदम सर. याबाबत सविस्तर वृत्त असे की नाशिक विभागाचे शिक्षक आमदार आदरणीय श्री किशोरभाऊ दराडे यांनी मुख्याध्यापक सहविचार सभेचे आयोजन केले असताना विविध शैक्षणिक समस्यांवर चर्चा करण्यात आली. एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त विना अनुदानित, अंशतः अनुदानित शाळा वर्ग तुकडीवरील नियुक्त मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन जी आर लवकरच निघावा, तसेच रिक्त पदांची भरती लवकरच व्हावी, वैद्यकीय बिल लवकर मिळावेत, शाळा वाढीव टप्पा अनुदान प्रचलित धोरणानुसार व्हावे, आधार नंबर प्राप्त विद्यार्थी पटसंख्या विचारात घ्यावी आदी विषयांवर चर्चा झाली. आमदार महोदयांनी सकारात्मकता दाखवून शिक्षण आयुक्त आदरणीय श्री सुरजजी मांढरे यांना विनंती करण्यात आली. याप्रसंगी श्री D D Borse, Shri Y B Patil, Shri D S Wagh, Shri M D Patil, Shri K V Baviskar, Shri S H Bhalkar sir, Shri M B Bhamre, Shri P B Patil, Shri R J Patil, Shri S H Patil, Shrimati Sharmila Shinde, Shrimati Sangeeta Patil आदी उपस्थित होते.